कोल्हापूर महानगरपालिकेच्या विविध शाळांमधील विद्यार्थ्यांना एक अनोखी संधी मिळाली आहे. पाचवीच्या शासकीय शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये राज्यात आणि जिल्ह्यात यश मिळवणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण 21 विद्यार्थ्यांनी इस्रोच्या अभ्यास दौऱ्यासाठी विमानानं झेप घेतली. मागच्या वर्षी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये राज्य व जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान पक्क करणाऱ्या 56 पैकी 21 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. 13 विद्यार्थी आणि 8 विद्यार्थिनींचा यामध्ये समावेश आहे. या सर्व विद्यार्थ्यांसह विमानाने बेंगलोरसाठी उड्डाण भरलं. त्यांच्यासोबत 2 शिक्षिका, एक अधिकारी आणि एक महिला डॉक्टर असणार आहे. 12 फेब्रुवारीपर्यंतच्या त्यांच्या या अभ्यास दौऱ्यामध्ये सॅटेलाइट आणि पृथ्वी यांच्यात संदेशाची देवाणघेवाण कशी होते याबाबत विद्यार्थ्यांना शास्त्रज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. त्याबरोबरच पंडित जवाहरलाल नेहरू प्लेनेटोरियममध्ये 3D show देखील विद्यार्थ्यांना पाहायला मिळणार आहे. तर या अभ्यास दौऱ्यामध्ये जाणं म्हणजे स्वप्नवतच असल्याच्या भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या.
लक्ष्मीबाई कृष्णाजी चरक विद्या मंदिर, चरकनगर या शाळेमध्ये शिकत आहे. गरिबांच्या मुलांनी विमानात बसून प्रवास करणे हे एक स्वप्न असू शकते, ही एक कल्पना असू शकते, पण हे स्वप्न, ही कल्पना सत्यात उतरवली आहे ती केवळ कोल्हापूर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय सौ के मंजुलक्ष्मी मॅडम यांच्या संकल्पनेतून सर्वप्रथम कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये सुरू करण्यात आली आहे. यामुळे आम्हा सर्व यशवंत विद्यार्थ्यांना इस्रो भेटीची पर्वणी प्राप्त झाली आहे. ही इस्रो भेटीची पर्वणी आम्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. कोल्हापूर महानगरपालिका अशी एकमेव महानगरपालिका आहे जी राज्य शिष्यवृत्तीमध्ये राज्य व जिल्हा गुणवत्ता यादीत आलेल्या विद्यार्थ्यांना महानगरपालिकेच्या खर्चाने विमानाने इस्रो भेटीसाठी पाठवते व कोल्हापूरचे आदर्श छत्रपती शाहू महाराज यांचे विचार जोपासते. या कार्यामुळे आम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या मध्ये अभ्यास करण्याची जिद्द निर्माण होते. यासाठी कोल्हापूर महानगरपालिकेचे सर्व अधिकारी तसेच कर्मचारी यांचे मानावे तेवढे आभार थोडेच आहे. इस्रो सारख्या वैज्ञानिक संशोधन संस्थेकडून ज्ञान मिळवणे व यातून भावी वैज्ञानिक घडवणे असे मौलिक विचार फक्त कोल्हापूर महानगरपालिका व तेथील सुज्ञ अधिकारी वर्गाने जोपासले आहेत. त्यांच्या या विचाराला माझा सलाम.
I am here today to talk about how grateful I am for the great opportunity to go on this ISRO trip. I would like to thank our Kolhapur Municipal Commissioner, Ms. K. Manjulakshmi ma'am, for her support of this program. I would also like to thank Additional Commissioner Rahul Rokde sir, Deputy Commissioner Ms. Sadhna Patil ma'am, and Administrative Officer Mr. R. V. Kamble sir for their help in making this trip. I have always been fascinated by space and science, and this trip will allow me to see firsthand what I have only read about in books. I know that this trip wouldn't possible without generous support of our school and municipal commissioner.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.